लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, पार्थ आणि काव्या दोघंही त्यांच्या लग्नाचा अल्बम काढून त्यामध्ये दीपकचा साथीदार म्हणजे सँडी याचे काही फोटो आहेत का ते पाहू लागतात. मिथुन म्हणतो, अरे पार्थ, पण तुम्ही या अल्बममध्ये काय शोधताय? त्यावरती आता मंजू दारात येऊन उभी राहते आणि म्हणते की मी सांगते, नंदिनी कशी निर्दोष आहे याचे पुरावे ते दोघंही शोधतायत, हो ना? त्यावरती काव्या म्हणते, तुम्हाला कसं माहिती आम्ही हेच पुरावे शोधतोय? त्यावरती आता मंजू म्हणते, मला कसं माहिती म्हणजे? काव्या म्हणते, तुम्हाला वसुआत्याने सांगितलं का? मंजू म्हणते, तिचं तर नावच काढू नको, अक्षरशः तिला माझी बहीण म्हणायची सुद्धा मला लाज वाटते आहे. मला सुद्धा माझ्या मनात खूप मोठं गिल्ट आहे. प्लीज मला ही हेल्प करू द्या ना. नंदिनी कशी निर्दोष आहे याविरुद्ध मी सुद्धा तुम्हाला हेल्प करेन. काव्या पार्थला खुणवत असते, नको, मंजू आत्यावरती विश्वास ठेवायला नकोय. परंतु पार्थ म्हणतो, ठीक आहे आत्या, तुम्ही या अल्बममध्ये शोधा.